माळशिरस व परिसरातील शाळांमधून दिला जाणारा पोषण आहार निकृष्ट दर्जाचा. एम एच न्यूज चॅनलचा स्पेशल रिपोर्ट पहा. सध्या शासन विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे पोषण आहार मिळावा व कुपोषण संख्या कमी व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासन करोडो रुपये खर्च करीत आहे. तर दुसरीकडे पोषण आहार पुरविणारी एक फार मोठी लोभी माळशिरसमध्ये कार्यरत झाली आहे. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना धन लक्ष्मीचा लाभ देत असल्यामुळे हे अधिकारी जाणून बुजून पोषण आहाराकडे लक्ष देत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शरीराशी खेळत आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी हे आजारी पडत आहेत. याला जबाबदार संबंधित पोषण आहार पुरवणारा व अधिकारी जबाबदार आहे. तरी समाज कल्याण विभागाने लक्ष घातले नाही तर एम एच न्यूज चॅनल याचा पाठपुरावा करून कशा पद्धतीने निकृष्ट पोषण आहार देऊन कसा शासनाला चुना लावला जातोय याचे सविस्तर वृत्त आपल्याला पाहायला मिळणार आहे. एम एच न्यूज चॅनल प्रतिनिधी शौकत पठाण, माळशिरस.